मनपा ayukta prakash mahajan यांच्यावर अविश्वास दाखवत आयुक्त हटाव मोहिमेला शिवसेनेने देखील पाठिंबा दिला आहे.
महापालिका आयुक्तांवरील अविश्वास ठरावावरून shivsena उपनेते चंद्रकांत खैरे आणि महापालिका पदाधिकाऱ्यांमध्ये झालेल्या वादानंतर शिवसेनेच्या नगरसेवकांनी गुरुवारी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. अर्धा तास चाललेल्या या चर्चेनंतर shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठरावाला हिरवा कंदील दाखविल्याचे जिल्हाप्रमुख ambadas danve यांनी सांगितलं.
संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या कारभारावर महानगरपालिकेचे प्रतिनिधीच नाराज आहेत. शहरातील अनेक विकास कामं खोळंबलेले आहेत. रस्त्यावरचे खड्डे बुजलेले नाहीत. वसुली झालेली नाही. कित्येक घरांना प्रॉपर्टीला टॅक्स लागलेला नाही. कित्येक परमिशन थकलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीत निधी आलेला त्याचा नीट विनियोगसुद्धा होत नाही. समांतरसारखा प्रोजेक्ट चालू आहे, हा वेग घेत नाही आहे. भूमिगत गटार योजनेचं मोठं काम आहे, तो वेग घेत नाही आहे. जाहिरातीचे टेंडर जाहिरातीचे टेंडर दोन वर्षांना निघालेले नाही आहेत. लाईट्सचे टेंडर निघालेले नाही आहेत. आणि या सगळ्या विषयाला आयुक्त हा मुख्य घटक असतो कारभार. खरं तर आयुक्त हा शासनाचा प्रतिनिधी फक्त कामकाजावर देखरेख करण्यासाठी mahanagrapalika स्थानिक स्वराज्य संस्था आहे. परंतु महानगरपालिकेचा अतिरेकी या सगळ्या कामात हस्तक्षेप वाढल्यामुळं संभाजीनगर महानगरपालिकेत shivsena आणि भारतीय जनता पार्टीने आयुक्तावर अविश्वास आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. माननीय उद्धवजींचाच हा आदेश आहे.
याआधी भाजप आणि एमआयएमतर्फे आयुक्तांवर अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशामुळे ही मागणी स्थगित करण्यात आली होती. यानंतर उपमहापौर प्रमोद राठोड यांनी उपायुक्त हटावची मागणी केली. या मागणीला शिवसेनेच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे.
Twenty-nine seconds.